नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत गणेश चतुर्थी स्पेशल काही झटपट बनणारे मोदक तर काही थोडा वेळ लागणारे मोदक, परंतु चारही प्रकारचे मोदक अतिशय सुंदर आहेत, घरच्या साहित्यामध्येच होणारे आहेत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण जे मोदक बनवणार आहोत ते अगदी सोपे, म्हणजे फक्त 10 मिनिटात बनणारे मोदक आहेत. कितीही जरी घाई असली तरी झटपट तुम्ही हे मोदक बनवू शकता. तर त्यासाठी इथे एक कप भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान सालं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपले शेंगदाण्यांचे सालं जे आहेत ते तडकलेले आहेत, म्हणजे असे टरफलं वेगळे होत आहेत आणि हलकेसे डॉटसुद्धा आपल्या या शेंगदाण्यांना पडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे शेंगदाणे पूर्णपणे गार करून घेऊ. इथे आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. वाटलं तर सालं काढा, नाही काढले तरीही चालेल. मी सालं न काढताच आता पुढील रेसिपीला सुरुवात करते. पुढील रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागत आहे इथे एक मिक्सरचं चटणी पॉट. त्या चटणी पॉटमध्ये हे संपूर्ण शेंगदाणे आपण घालून घेऊ. 2 वेलची घालून घेऊ आणि आपण जेवढे शेंगदाणे घेतले होते त्याचा अर्धा इथे गूळ घालून घेऊ. गूळ बघा असा सॉफ्टवाला गूळ घ्यायचा, म्हणजे याला छान बाइंडिंग येतं. आणि जर तुमच्याकडे असा सॉफ्टवाला गूळ नसेल तर त्यामध्ये थोडेसे आपण पेंडखजूर घालून घेतले तर छान बाइंडिंग येईल. पण माझ्याकडे हा गूळ घरगुती गूळ असल्यामुळे छान बाइंडिंग या गुळाला आहे. अगदी झटपट या पद्धतीने मोदक बनतात. झाकण लावून घेऊ आणि मिक्सरमधून आपण हे रवाळ वाटून घेऊ. आणि हे बघा, हलकंसं रवाळ इथे आपण हे पल्स मोडवरती वाटून घेतलेलं आहे. एकदम जास्त नाही, अगदी पल्स मोडवरती वाटून घ्यायचं, म्हणजे असं रवाळ रवाळ याची पावडर तयार होते. आणि बघा याचा गोळा पण छान बनतोय, मग म्हणजे आपण टाकलेला गूळ अगदी परफेक्ट झालेला आहे. असं हे तयार सारण आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सारण केल्याबरोबर लगेचच मोदक बनवायला घ्यायचे, नाहीतर हे सारण कोरडं पडतं. आता आपण लगेच हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर मी इथे घेतला असा हा साचा आणि ह्या साच्यामध्ये आता आपण हे सारण असं भरून घ्यायचं. अतिशय लवकर बनतात, दिसायला तर खूप छान दिसतात, तेवढेच टेस्टीसुद्धा आहे, हेल्दीसुद्धा आहे. आणि कितीही कमी वेळ जरी आपल्याकडे असला ना तरी तुम्ही अशा प्रकारचे मोदक अगदी इझिली करू शकता. साचा भरून झाला, आता याला आपण असं पॅक करून घेऊ आणि छान दाबून दाबून यामध्ये सारण भरून घ्यायचं, म्हणजे खूप सुंदर कळ्या आपल्या या मोदकाला येतात.
सारण कमी असेल किंवा साईजला जर छोटा मोदक बनवायचा असेल तर या साच्यामध्ये अर्धा साचाच भरून सारण करायचं, छान दाबून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलक्या हाताने काढून घ्यायचं, म्हणजे कमी सारणामध्ये आणि छोट्या साईजचा मोदक इथे तयार होईल. आणि बघा, अतिशय सुंदर असा कळीदार मोदक इथे तयार झालेला आहे. छान कळ्या आपल्या या मोदकला पडलेल्या आहेत. असा हा तयार मोदक आता आपण एक प्लेटमध्ये ठेवून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे असे मस्त कळीवाले मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही मोदक बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर घरी साचा नसेल तर आपण अशा पद्धतीने थोडासा गोळा यामधून काढून घ्यायचा आणि त्या गोळ्याला असं 5 बोटांमध्ये असं फिरवून घ्यायचं. वरच्या साईडने निमुळता करायचा आणि खालच्या साईडने हलकासा मोठा ठेवायचा. हा बघा, इथे सुद्धा आपला हा एक मोदक तयार झालेला आहे. बघा, अशा पद्धतीचा मोदक सुद्धा तुम्हाला करता येईल जर साचा नसेल तर. हा सुद्धा मोदक दिसायला अतिशय छान दिसतो. चला तर मग आता आपण बाकीचे मोदक तयार करून घेऊ. आपले पहिल्या प्रकारचे म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचे मोदक इथे तयार झालेले आहे. अगदी झटपट हे मोदक तयार होतात. आता आपण मोदकच्या दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. मोदकाचा दुसरा प्रकार तयार करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि गॅस सुरू करून त्यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे भरून तूप घालून घेतलं. तूप आपण इथे पूर्णपणे वितळून घेऊ. आता तूप आपलं पूर्णपणे वितळलेलं आहे आणि हलकंसं गरमसुद्धा झालेलं आहे. अशा या गरम तुपामध्ये आता आपल्याला 1 कप भरून रवा घालून घ्यायचा आहे. इथे बारीक रवा आपण घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सगळे साहित्य एका कपानी किंवा वाटीनी मोजून घ्यायचे आहेत, त्यामुळे 1 कप किंवा वाटी आपल्याला ठरवून घ्यायची आहे. व मंद आचेवरती आपल्याला हा रवा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. रवा खमंग परतवायचा म्हणजे आपल्या मोदकाला खूप छान टेस्ट येते. रवा खमंग भाजला गेलेला आहे, हलकासा तांबूस रंग आपल्या या रव्याला आलेला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊ ओलं खोबरं किसून घेतलेलं. जेवढा रवा घेतला होता तेवढंच ओलं खोबरं यामध्ये किसून घ्यायचं. जर ओलं नसेल तर त्याऐवजी इथे आपण कोरडं वापरलं तरीही चालेल, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल, परंतु इथे ओलंच वापरलं तर हा जो रवा आहे ना, हा रवा कचकच लागत नाही. यामधल्या पाण्यामुळे हा रवा हलकासा नरम पडतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. आणखी 2 ते 3 मिनिटं खोबऱ्याचा मस्त सुगंध सुटेपर्यंत आपल्याला रवा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपलं हे सारण मस्त खमंग परतल्या गेलेलं आहे. खोबऱ्याचा छान सुगंध सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला 1 कप भरून दूध घालून घ्यायचं आहे आणि इथे साई सकट दूध आपण घालून घेतलं. मिक्स करून घेऊ.
रव्याने दूध पूर्णपणे ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता थोडंसं केशरच्या काड्याचं दूध आपण घालून घेऊ, त्यामुळे आपल्या या रव्याला खूप छान कलर येईल. मिक्स करून घेऊ. गॅस इथे पूर्णपणे लो ठेवायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि बघा छान मोकळा असा आपला हा रवा इथे तयार झालेला आहे आणि कलर तर खूप छान आलेला आहे. जर केसर नसेल तर एक पाव चमचा भरून आपण यामध्ये फूड कलरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपल्याला जेवढा आपण रवा घेतला तेवढाच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि हा गूळ यामध्ये पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल किंवा गूळ घरात उपलब्ध नसेल तर त्याऐवजी जेवढा आपण गूळ घेतला ना तेवढी साखर घालून घ्यायची आणि साखर फक्त यामध्ये मेल्ट होईल एवढेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पिठी साखर वापरली तरीही चालेल. बघा आता इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि एक छोटासा जायफळाचा तुकडा आपण यामध्ये किसून घेऊ. जायफळाची खूप छान टेस्ट लागते, खूप जास्त नाही. बघा अर्धा तुकडा मी शिल्लक ठेवला आणि अगदी हरभऱ्याच्या दाण्याएवढाच जायफळ इथे आपण किसून घेतला. आता 2 वेलचीची पूड तयार करून घेतली, ती घालून घेतली. अशी पूड मी तयार करून ठेवते म्हणजे सणासुदीला आपल्याला ऐन वेळेला धावपळ होत नाही. मिक्स करून घेऊया. वाटलं तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, पण आज मात्र मी इथे ड्रायफ्रूट न घालताच हे मोदक बनवणार आहे. सगळं सारण इथे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे सारण आपण थंड करून घेऊ. सारण खूप जास्त ड्राय वाटलं तर त्यामध्ये 2 चमचे तूप घालू शकता. तसंच अर्धा कप आणखी दूध घालून मस्त असं गडा बनेल एवढं सारण म्हणजेच गडेदार सारण आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. आणि बघा छान गडा आपल्या या सारणाचा बनतो आहे. सारण इथे हलकंसं थंड झालेलं आहे. आता इथे आपण घेतला असा एक मोदकचा साचा आणि त्याला हलकंसं पहिल्यांदा थोडं तूप लावून घ्यायचं, म्हणजे इझिली हे सगळं काही निघून येईल. तर थोडंसं पहिल्यांदा मी इथे तूप लावून घेते. डेकोरेशनसाठी आपण इथे असं मगजबीज ठेवून घेऊ, म्हणजे आपले हे मोदक दिसायला सुद्धा खूप छान दिसतील. असल्यास टाका, नाही टाकले तरीही चालतील. गुलाबाची पाकळी यामध्ये अशी टाकून घ्यायची, म्हणजे आपले मोदक दिसायला तर अतिशय सुंदर दिसतील. आणि यावरती आता आपण हे सारण भरून घेऊ. हा साचा इथे आपण असा पॅक करून घेऊ. छान दाबून दाबून आपण सारण यामध्ये भरून घेऊ, म्हणजे छान कळ्या आपल्या या मोदकाला पडतील. खायला अतिशय टेस्टी लागतात, एकदा करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अलगद हाताने हा साचा तुम्ही उघडून घ्या.
अतिशय सुरेख असा आपला हा मोदक इथे तयार झालेला आहे. गुलाबाच्या पाकळ्या छान दिसत आहेत. त्यानंतर त्यावरती आपण ठेवलेले हे दाण्यांनी तर मोदक आपला दिसायला मात्र अतिशय सुंदर दिसतो आहे. बघा, असा हा तयार मोदक आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. बघा, खूप छान असा मोदक इथे तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला इथे कळीदार दुसरा मोदक सुद्धा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता आपण इथे या सारणाचे मोदक तयार करून घेऊ. इथे आपले दुसऱ्या प्रकारचे रवा नारळाचे अतिशय सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. चला तर मग आता मोदकाच्या तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण पुरणाचे मोदक तयार करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी भरून तयार पुरण घेतलेलं आहे. तयार पुरण कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपण एक चमचा भरून तूप घालून घेतलं आणि तूप हलकंसं आपण गरम करून घेतलं आणि चमच्याने तूप हे असं सगळीकडे एकसारखं लावून घ्यायचं आणि एक वाटी भरून पुरण आता यामध्ये आपण घालून घ्यायचं. असं तुपामध्ये पुरण परतलं ना की ते पुरण खायला खूप छान लागतं आणि हलकंसं घट्ट होईपर्यंत आपण हे पुरण या कढईमध्ये परतून घेणार आहोत. पोळीसाठी आपण पुरण करताना थोडं पातळसर पुरण करतो, म्हणजे आसटसर पुरण करतो, परंतु मोदक मात्र कुरकुरीत छान वाटतात. त्यामुळे आपल्याला हे पुरण थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडंसं तूप घालायचं आणि छान हे पुरण घट्ट होईल इतपत आपल्याला एक 5 ते 7 मिनटं या कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पुरण इथे आता बऱ्यापैकी घट्ट आलेलं आहे. अशा घट्ट केलेल्या पुरणाचे मोदक छान कुरकुरीत होतात. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे पुरण इथे पूर्णपणे गार करून घेऊ. पुरण गार होत आहे तेथपर्यंत आपण यासाठी लागणारी पाती तयार करून घेऊ. आपण पुरण तर छान बनवून घेतलं, पण तेवढीच खुसखुशीत आपल्याला पाती पण बनवायची आहे. पाती तयार करण्यासाठी 1 कप मैदा घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे रवा घालून घेतला. चिमूटभर मीठ घालून हे सगळं एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं. 2 चमचे तूप घालून घेऊ आणि हे तूप या मैद्याला चोळून चोळून एकसारखं सगळीकडे लागेल असं चोळून घेऊ. तूप व्यवस्थित मैद्यामध्ये चोळून झालेलं आहे आणि बघा छान मूठ बांधली असता असा याचा गोळा तयार होतो आहे. म्हणजे आपण घातलेलं तूप व्यवस्थित आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक गोळा तयार करून घेऊ. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट हा मैदा भिजवून घेऊ.
मैद्याच्या ऐवजी आपण इथे कणिकसुद्धा वापरू शकता. बाकी प्रोसेस सेम आहे, फक्त मैद्याच्या ऐवजी कणिक घ्यायची. आणि ज्याप्रमाणे मी आता इथे गोळा तयार करत आहे अगदी तसाच गोळा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. गोळा भिजवून तयार झालेला आहे. आता त्यावरती 2 ते 3 थेंब तूप घालून घ्यायचं. व्यवस्थित त्यावरती तूप लावून घेतलं की हा गोळा आपल्याला 15 ते 20 मिनिटं असाच राहू द्यायचा आहे, म्हणजे यामध्ये घातलेला रवा छान फुलून येईल. 15 ते 20 मिनिट झालेले आहे, रवा छान फुललेला आहे आणि हा गोळासुद्धा पहिल्यापेक्षा आता थोडा घट्ट आलेला आहे. एकदा हाताच्या साहाय्याने याला असं मळून घेऊ आणि पुरण बघू शकता, पुरणसुद्धा छान गडेदार असं तयार झालं. असंच पुरण तुम्ही साच्यामध्ये घालून डायरेक्ट पुरणाचे मोदकसुद्धा करू शकता, परंतु आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत, पुरणाचे तळणीचे मोदक. सारण तयार झालेलं आहे, कणिक भिजवून तयार आहे. चला तर मग आता मोदक कसा करायचा ते बघूया. तर त्यासाठी हाताला थोडंसं कोरडं पीठ घेतलं, यामधून एक छोटासा म्हणजेच छोट्या लिंबा एवढा गोळा काढून हाताने त्याला गोल आकार दिला, कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि त्याला आपण असा हलकासा गोल करून घेतला. आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे पोळपाट आणि लाटणं, आणि पोळपाट आणि लाटण्याने हा गोळा आपण इथे लाटून घेऊ. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असा आपल्याला हा गोळा लाटायचा आहे. पाती लाटून झालेली आहे बघा, छोट्या पुरीपेक्षा सुद्धा छोट्या आकाराची आपण इथे पाती लाटून घेतली. आता यामधून एक चमचा भरून पुरण घेतलं आणि ते पुरण यामध्ये भरून घेतलं आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावर अशा प्लेट्स मारून घ्यायच्या. अशा पद्धतीने केलेल्या मोदकाला कळी खूप छान पडते. आता पूर्ण पातीला आपण थोड्या थोड्या अंतरावर कळ्या पाडून घेऊ, म्हणजे प्लेट्स पाडून घेऊ. संपूर्ण प्लेट्स पाडून झाल्या की एका ठिकाणी पूर्ण पुरचुंडी पकडून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे असं गोल गोल फिरवून कळ्या सेट करून घ्यायच्या आणि छान गोल आकार याला देऊन द्यायचा आणि वरचा जो भाग आहे तो छान व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे तेलामध्ये तो उकलणार नाही. आणि बघा खूप छान कळ्या आपल्या या मोदकाला पडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आता आपण इथे सर्व सारणाचे मोदक तयार करून घेऊ. असा हा तयार मोदक आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. आणि हे बघा इथे आपले हे आता 7 मोदक करून झालेले आहेत. आता हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल घालून घेतलं. आता त्यामध्ये कणकेचा एक छोटासा तुकडा टाकून बघायचा. तेल आपलं इथे तापलेलं आहे. आता एक एक करत आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेले मोदक सोडून घ्यायचे आहेत.
गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आणि असं त्यावरती गरम तेल सोडायचं, म्हणजे वरचा जो पार्ट आहे तो सुद्धा छान तळला जाईल. कळ्यांमध्ये मोदक बऱ्याचदा कच्चा राहतो, त्यामुळे त्याला असा उलटा करून चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत पूर्ण मोदक तळला जातो आणि अजिबात मोदक आपला कच्चा राहत नाही. सर्व बाजूनी एकसारखे आपले मोदक तळले गेलेले आहेत. आता हे मोदक आणि छान गुलाबी कलर आपल्या या मोदकला आलेला आहे. आता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घ्यायचं आणि असे हे तेल झारलेले मोदक एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा मस्त कलर आपल्या या मोदकला आलेला आहे आणि तुम्हाला तळल्यानंतर लक्षातच आलं असेल की आपले मोदक मस्त खुसखुशीत झालेले आहेत. याच्यावरती बघा असे छान बबल्स आलेले आहेत. इथे आपले हे पुरणाचे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण मोदकाच्या चौथ्या प्रकाराला सुरुवात करूया. खजूर शेंगदाणा मोदक तयार करण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये 2 चमचे भरून शेंगदाणे घालून घेतले आणि शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत आपल्याला या पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता आपल्या शेंगदाण्याचे सालं छान तडकल्या गेलेले आहेत आणि खमंग सुगंध या शेंगदाण्याचा सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि थंड झाले की या शेंगदाण्याचे साला काढून घेऊ. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपल्याला खजूर हलकासा परतवून घ्यायचा आहे. तर एक अर्धी वाटी भरून मी खजूर घेतला. पॅन गरमच आहे, त्यामध्ये खजूर घालून घेतला आणि हा खजूर आपल्याला हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं. हे सुरुवातीलाच घालायचं होतं पण मी विसरली. आणि अगदी 1 ते 2 मिनटं हा खजूर मी मंद आचेवरती परतवून घेते. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि त्याचे असे आपण साला काढून घेतलेले आहेत. आता इथे हलकासा परतलेला खजूरसुद्धा थंड झालेला आहे. असा हा थंड झालेला खजूर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचा आहे आणि रवाळ वाटून घ्यायचा आहे, म्हणजे खूप जास्त प्लेन आपल्याला करायचं नाही आहे. त्यासाठी आपण इथे झाकण लावून घेऊ आणि हलकासा ओबडधोबड म्हणजेच पल्स मोडवरती हा खजूर फिरवून घेऊ. बघा असा अर्धवट आपण इथे खजूर फिरवून घेतला. आता त्यामध्ये यामधून अर्धे शेंगदाणे आपण घालून घेऊ. थोडेसे 1 चमचा भरून शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवले आणि आता हे सुद्धा असे दरदरे आपल्याला यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा हे आपलं असं छान मिक्सरमधून बारीक वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि जे ठेवलेले शेंगदाणे होते ते शेंगदाण्याचे सुद्धा असे 2 पार्ट करून घेतलेले आहेत. आता आपली मोदक बनविण्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. त्यानंतर मी इथे असा मोदक तयार करण्याचा साचा घेतला, याला तूप लावून घेतलं. आता यामधून आपण पहिल्यांदा एक एक शेंगदाणा असा ठेवून घ्यायचा.
त्यावरती आपल्याला हे असं सारण ठेवून घ्यायचं आहे. ती झटपट बनतात. उपवासाला सुद्धा हे मोदक चालतात. सारण भरून झालेलं आहे, याला असं आपण पॅक करून घेऊ
आणि मस्त कळीदार असा मोदक इथे तयार झालेला आहे. बनवायला अगदी सोपा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण सारणाचे आपण मोदक तयार करून घेऊ. असे हे तयार मोदक आपल्याला खसखसमध्ये बुडवून घ्यायचे आहे, म्हणजे हे मोदक दिसायला अतिशय छान दिसतील आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. तर तुम्ही असे हे मोदक एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. आवडल्यास वैशालीज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.